गुलाम नबी आझाद उर्दू हायस्कूल पुसदमध्ये आनंद मेळावा संपन्न. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा, संपूर्ण महाराष्ट्रात नेटवर्क. पुसद येथील गुलाम नबी आझाद उर्दू हायस्कूलमध्ये आनंद मेळावा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मा के I Mirza साहेब होते, तर प्रमुख उपस्थितीत माननीय सलीम सरांची होती. सदर आनंद मेळाव्याचे उद्घाटन एम व्ही सोसायटीचे उपाध्यक्ष आदरणीय के I Mirza साहेब यांच्या हस्ते झाले. तर सदर कार्यक्रम शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद सादिक शेख सरांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. या आनंद मेळाव्यात वर्ग पाच ते दहाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन वेगवेगळ्या प्रकारचे स्वादिष्ट पदार्थ बनवून आणले, जसे गोड पदार्थ, मसाल्याचे पदार्थ, इडली सांबार, हारीस, फालुदा, पाणीपुरी, समोसा इत्यादी अनेक प्रकारचे स्टॉल लावले होते. तसेच कमी खर्चात घरी पदार्थ बनवून विद्यार्थ्यांनी जास्त पैसे मिळवले. या मेळाव्यात विद्यार्थी तसेच पालकांनी स्वादिष्ट पदार्थाचे आनंद घेतले. सदर आनंद मेळाव्यासाठी मिर्झा अझीम बेग व मोहम्मद उमर फारुख सर तसेच शाळेतील सर्व शिक्षिका व शिक्षकांनी परिश्रम घेतले. अशा प्रकारे गुलाम नबी आझाद उर्दू हायस्कूलमध्ये आनंद मेळावा मोठ्या उत्साहाने पार पडला. मुख्य संपादक सूर्यकांत राठोड, Janata live news.